एवढी वर्ष यांना कोणाला जमलं नाही, ते आदरणीय मोदींच्या आणि आदरणीय Devendra Fadnavis साहेबांच्या कारकिर्दीत झालं, हे त्यांच्या पोटात दुखतंय का? इलेक्शनच्या आधी काय म्हणत होते, पैसेच मिळणार नाहीत, इलेक्शन झालं की पैसे बंद होतील. झाले का बंद? नाही झाले. तर ज्या बहिणी ऐकतायत ना, त्यांनी या रोहित पवार कंपनीला हिसका दाखवण्याची आवश्यकता आहे की तुम्हाला फसवतात, तुम्हाला मूर्ख आहे असं समजतात शरद पवार आणि उबाठावाले. त्यामुळे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, आमचं सरकार आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार राम कदम. सर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झालाय, काय भावना आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आता वर्ल्ड हेरिटेजमध्ये आले, त्याचं जागतिक नामांकन झालंय. किती आनंदाची गोष्ट आहे. पूर्ण Maharashtra त बघा जो काही जल्लोष चाललाय, एक तरी उबाठाचा कार्यकर्ता दिसला तुम्हाला? शरद पवार असतील, काँग्रेसवाले असतील, यांची वागणूक अशी आहे की यांना दुःख झाले की काय? एवढंच नाही, आज आम्ही पायऱ्यांवर सत्ताधारी पक्षानं आम्ही जल्लोष केला. का नाही आले उबाठावाले? का नाही आले शरद पवार गटाचे आमदार? काँग्रेसच्या आमदारांना कोणी थांबवलं? म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव आल्याच्या नंतर जात, धर्म, पक्ष सगळं विसरून यायला पाहिजे, जल्लोष करायला पाहिजे. तर आणि Maharashtra सरकारचं, केंद्र सरकारचं किती मोठं योगदान आहे. एवढी वर्ष यांना कोणाला जमलं नाही, ते आदरणीय मोदींच्या आणि आदरणीय Devendra Fadnavis साहेबांच्या कारकिर्दीत झालं, हे त्यांच्या पोटात दुखतंय का?
यामागे राजकारण असावं, यामागे राजकारण असावं.
नाही, हे जे गलिच्छ राजकारण आहे ना, ते इथूनच आहे ना.
Shivsena कोणाची यावर आज सुनावणी होणार आहे.
Shivsena, असली Shivsena एकनाथ शिंदे साहेबांची. Maharashtra आच्या जनतेनं विधानसभेच्या निवडणूक दाखवून दिल्या आणि उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवली.
संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला.
कुणालाही अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही, या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाही आणि ज्यांनी केलं त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई आम्ही करतो.
लाडकी बहीण योजना ही आगामी निवडणुकीपुरती असून त्यानंतर ती बंद होणार असं रोहित पवारांनी म्हटलंय, यावर काय?
वास्तविक रोहित पवारांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी हिसका दाखवला पाहिजे. इलेक्शनच्या आधी काय म्हणत होते, पैसेच मिळणार नाहीत, इलेक्शन झालं की पैसे बंद होतील. झाले का बंद? नाही झाले. तर ज्या बहिणी ऐकतायत ना, त्यांनी या रोहित पवार कंपनीला हिसका दाखवण्याची आवश्यकता आहे की तुम्हाला फसवतात, तुम्हाला मूर्ख आहे असं समजतात शरद पवार आणि उबाठावाले. त्यामुळे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, आमचं सरकार आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.